पार्टीचा मराठवाडा झोन प्रभारी. आज माननीय जिल्हाधिकारी बीड, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक बीड यांना एक निवेदन देण्यात आले आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्युत महामंडळाने जी सक्तीची वीज बिल वसुली सुरू केली आहे, त्याच्या विरोधामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. विद्युत महामंडळ सध्या ज्या लोकांकडे वीज बिल थकीत आहे त्यांच्याकडं अक्षरशः चक्रवाढ पद्धतीने त्याच्यावर व्याजदर लावून सक्तीची वसुली करीत आहे आणि जर कोणी बिल भरायला नकार दिला तर त्यांचे कनेक्शन तात्काळ कट करायला लागले. म्हणजे एकीकडे महाराष्ट्र शासन सांगतं एक वर्षापूर्वी की लॉकडाऊनमुळे लोक अडचणीत आले, त्यांचा रोजगार बंद आहे, छोटे मोठे व्यापारी यांचा धंदा बंद असल्यामुळं त्यांना उत्पन्न झालेलं नाही, ज्यांचा हातावर पोट आहे अशा लोकांना तर अक्षरशः उपासमारीची वेळ आलेली आहे. मग अशा परिस्थितीमध्ये महाराष्ट्र शासनाने वीज बिल माफीची घोषणा केली होती, परंतु वीज बिल माफ तर झालंच नाही, उलट जे थकीत बिल होतं त्या बिलावर चक्रवाढ पद्धतीने व्याज आकारण्याचं काम विद्युत महामंडळ करीत आहे. जर चक्रवाढ पद्धतीने व्याज तुम्ही वसूल करीत असाल तर या लोकांनी काय तुमच्याकडून कर्ज घेतलेलं नाही, कारण चक्रवाढ पद्धतीने व्याज बँका लावू शकतात, खाजगी सावकार लावू शकतात. तुमच्याकडून लोकांनी जर कर्ज घेतलं नाही तर तुम्ही चक्रवाढ पद्धतीने व्याज कसं वसूल करू शकता? मग शुद्ध ही खाजगी सावकारकी आणि खंडणी वसूल करण्याचा हा प्रकार आहे. म्हणून बहुजन समाज पार्टीच्या वतीने या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.